PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
बदलत्या निसर्गानं माणसांवर विचार करण्याची वेळ आणली आहे. आपण एकीकडे कल्पनेच्या पलीकडे गगनभरारी घेतली, प्रगती साध्य केली, परंतु आपल्या कृतीनं पर्यावरणाचा ऱ्हास होतोय याकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवाचं, सजीवांचं अस्तित्व धोक्यात आलंय. वाढती लोकसंख्या, वाहनांचा वापर आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे शहरात श्वास घेणं कठीण झालंय. शुद्ध हवा, ऑक्सिजन हवा असेल तर झाडांशिवाय पर्याय नाही म्हणून लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा येथील महात्मा फुले युवा मंचच्या युवकांनी गावातील अनेक ठिकाणी 315हून अधिक वृक्षांची लागवड करून सामाजिक संदेश दिल्यानं महात्मा फुले युवा मंचचं सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील तरुणांना मार्गदर्शनपर उपक्रम राबवत असलेले महात्मा फुले युवा मंच यांनी रविवारी दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद विभागातील कर्मचारी नागनाथ गुंजेगावकर, पोलीस विभागातील विलास बनसोडे यांनी महात्मा फुले युवा मंच या सामाजिक संस्थेला वृक्षारोपण करण्यासाठी झाडे उपलब्ध करून दिली. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वृक्षांची जेसीबीद्वारे खड्डे काढून रोप लावण्यात आली. दरम्यान ग्रामपंचायतच्या वतीनं लावलेल्या झाडांना पाणी देण्यासाठी मोफत टँकर उपलब्ध करून देण्यात आला. वृक्ष संवर्धन समितीच्या वतीनं झाडांच्या संरक्षणासाठी काट्यावर आणि संरक्षण कुंपण देण्यात आले. महात्मा फुले युवा मंचच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या वृक्षारोपण कार्यक्रम गावातील अनेक तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. महात्मा फुले युवा मंचचे आयोजित केलेल्या या उपक्रमाचे पंचक्रोशीत कौतुक होत आहे. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल बनसोडे, विलास बनसोडे, दत्तात्रय सावकर, दत्तात्रय कोरे, विजय बनसोडे, किरण बनसोडे, मोहन वाघमारे, विनोद बनसोडे, बाळासाहेब बनसोडे, राजकुमार टाकळे, दगडू माळी, नवनाथ बनसोडे, अविनाश बनसोडे, नितीन बनसोडे, हर्षल जाधव, सुनील बनसोडे, श्रीमंत बनसोडे, डॉक्टर लखन बनसोडे, उमेश बुरकुल, पोपट टाकळे, अशोक बनसोडे आदींसह अनेक युवकांनी परिश्रम घेतले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.